पद्धत आपल्याला माहीत आहे. मी करतो, बघतो, पाहतो वाला नाही आहे, मी डायरेक्ट काम करून टाकतो. पण मी डॉक्टर नसलो तर अनेक यशस्वी ऑपरेशन मी केलेले आहेत. कसं चालतंय, किती व्याप मोठा आहे, मोठ्या हिमतीने आणि कसोशीने आपण कष्टाने हा एवढा व्याप एवढे वर्ष सांभाळलेला आहे. आणि अशा या संस्थेचा 99वा वाढदिवस आहे आणि मेडिकल कॉलेजचा 100वा. म्हणजे घरातल्या आधारवडासारख्या बुजुर्ग आपल्या सिनियर व्यक्तीबद्दल जसा आपल्याला आदरभाव असतो, आपुलकी असते, तशीच आपुलकी आणि भावना या ठिकाणी आहे. KM हा मुंबईकरांचा खरा आधारवड आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी एकदा असंच व्हिजिट करायला आलो होतो मुख्यमंत्री असताना अचानक, आणि मी काही वॉर्ड पाहिले, ICU पाहिला, अतिशय सगळ्या सोयीसुविधांयुक्त ICU पाहिला. काही वॉर्ड बंद होते, मी तेही पाहिले आणि मी तात्काळ तिथून सूचना केल्या आयुक्तांना आणि मला वाटतं ते वॉर्ड आपले सुरू झाले. 6 वॉर्ड सुरू झाले, म्हणजे ही देखील मोठी आपल्यासाठी अचीवमेंट आहे. त्यासाठी महापालिकेचे आयुक्त आणि अतिरिक्त आयुक्त यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो, कारण तात्काळ माझी काम करण्याची पद्धत आपल्याला माहीत आहे. मी करतो, बघतो, पाहतो वाला नाही आहे, मी डायरेक्ट काम करून टाकतो. आणि मी डॉक्टर नसलो तरी सुद्धा माझा मुलगा डॉक्टर आहे, डॉक्टर श्रीकांत, खासदारही आहे, ऑर्थोपेडिक सर्जनही आहे, पण मी डॉक्टर नसलो तर अनेक यशस्वी ऑपरेशन मी केलेले आहेत. त्यामुळे आपण एकाच बिरादरीचे आहोत. आज योगायोग आहे, इथं शताब्दी महोत्सव आपण साजरा करतोय. संध्याकाळी मला वाटतं MMRDAचा सुवर्ण महोत्सवी समारंभ आहे आणि हे दोन्ही तसे महत्त्वाचे आहे. इथे सेवा, तिकडे विकास. आणि मला अभिमान आहे की आज KM रुग्णालय हे देशातील सर्वोत्तम रुग्णालयांपैकी एक रुग्णालय आहे.
KEM हे कुटुंब आहे, परिवार आहे. हे प्रत्येक व्यक्तीची काळजी घेतं म्हणजे कुटुंबच आहे आणि हा नावलौकिक आपण जपलेला आहे, याबद्दल देखील आपलं अभिनंदन करावं तेवढं थोडं आहे. आणि खरं म्हणजे सांस्कृतिक वारसा जपत, आपली पारंपरिक जी काय ट्रीटमेंट जपत, अत्याधुनिकतेचा देखील आपण त्याची कास धरलेली आहे. KEMनी ॲडव्हान्स अनेक टेक्नॉलॉजी आपण आणलेल्या आहेत. खरं म्हणजे मगाशी कोणीतरी सांगितलं, ही संस्था नाही आहे आणि खऱ्या अर्थाने ही केवळ संस्था नाही तर आरोग्य क्षेत्राच्या नव्या दिशा आणि इंटरनॅशनल स्टँडर्ड KEMने स्थापित केली आहे खऱ्या अर्थाने. आणि जसं जग पुढे जातं आहे या आरोग्य क्षेत्रामध्ये जशा नवनवीन उपचार पद्धती येत आहेत त्या त्या आत्मसात करण्याचं आपण काम KEMच्या माध्यमातून करताय, त्याबद्दल खरं म्हणजे खूप आपल्याला धन्यवाद द्यायला पाहिजे. ब्रिटिशांनी जाण्यापूर्वी काही चांगल्या गोष्टी उभ्या केल्या, त्यातल्या दोन ठळक गोष्टी आहेत. एक म्हणजे KEM आणि दुसरी आपली रेल्वे. दोन्ही सेवाच आहेत, दोन्ही सेवा आहेत. मुंबईची लाईफलाईन आपण रेल्वे म्हणतो आणि रुग्णांची लाईफलाईन आपण KEM म्हणतो. आणि मुंबईत खाजगी हॉस्पिटल देखील आहेत, पण तिथे सगळ्यांनाच परवडत नाही. आमचं वैद्यकीय कक्ष काम करतो, डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन काम करतो. मी अनेक वेळा देखील अनेक हॉस्पिटल जे आहेत तिथे उपचार घेत असतात लोक, कधी खाजगी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं, मग तिथे काही वेळा फोनही करावा लागतो. काही लोक सर्वसामान्य असतात, बिलही कमी करावं लागतं, बिलही कमी करतात. आणि परंतु इथं मात्र आपण जेव्हा येतो तेव्हा बिनधास्तपणे KEMमध्ये येतो, कारण आपल्या प्रत्येक पेशंटला वाटतं हे माझं कुटुंब आहे, हा माझा परिवार आहे, माझी काळजी घेणारच आणि मला बरं करणारच. हा विश्वास जो आहे, हा विश्वास निर्माण करण्याचं काम तुम्ही केलेलं आहे आणि ही खऱ्या अर्थाने मोठी अचीवमेंट आहे. मला आठवतंय या KEMवर 2022 सालच्या मे महिन्यात भारतीय हवाई दलाच्या विमानांनी अक्षरशः पुष्पवृष्टी केली आणि या हॉस्पिटलला समाजाने म्हटलेलं ते thank you होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.